हे बघा मित्रांनो, आता आम्ही घाटकोपर स्टेशनला आहे. तेव्हा गाडी पण आली. आता आम्ही जातोय दादर स्टेशनला. चला आपण बसूया आता गाडीमध्ये. हे बघा मित्रांनो, जागाच नाही भेटली. सकाळची आठ वाजताची गर्दी आहे मित्रांनो. मुंबई लोकल ट्रेनची गर्दी बघा, तुम्ही पाहू शकता तुम्ही मुंबईकराचं जीवन. हे बघा मित्रांनो, आम्ही चाललो दादरला. दादरला पॅगोड्याला जाणार आहोत. हे बघा सगळे बसलोय, आम्ही दोघं उभा आहेत.
मला बोजा उचलायला आणला.
याला खाली माल उचलायला आणलाय, थैला वगैरे. चला, येईल काही वेळातच. हे कुर्ला स्टेशन आहे. चला. सो फायनली गाईज, आम्ही सगळे दादरला पोहोचलो. बघा आम्ही सगळे फॅमिली आमचे सगळे. आता आम्ही इथून बोरिवलीला जाणार आहोत. आता सध्या आम्ही दादर स्टेशनला आहेत. तुम्हाला बघितलं लोक त्या गाडीने उतरलो. आता आम्ही सगळे जाणार आहोत बोरिवली स्टेशनला. बोरिवली स्टेशनहून पॅगोडाला जाणार आहोत. तिथून पुढे बोट आहे, तर बघूया कसं कसं जायचं, तुम्हाला सगळं सांगतो. तर चला आपण बघूया, हे सगळे फॅमिली मेंबर आहेत आपले. चला आपण बघूया. चलो, या ब्रिजहून यायचं आणि ही वेस्टर्न लाईन आहे, या साईडला द्यायचं. बघ इथं लिहिलं आहे चर्चगेट विरार बोरिवली, या साईडला जाणाऱ्या गाड्या तिथं. चला बघा मित्रांनो, वेस्टर्न लाईनहून गाडी पकडली, जातोय आता बोरिवलीला. चला हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही बोरिवली स्टेशनला पोहोचलो. हे बघा सगळे पाणी बिणी पित आहेत.
हे बोजा दिला माझ्याकडे, चाललं बघ.
<laughs> चला आपण निघूया आता, तिथं जाऊन बसने किंवा रिक्षाने जाऊया. तर चला आपण निघूया. हीच गाडी बघा, याच गाडीने आलो आम्ही. चला हे बघा मित्रांनो, तुम्ही बोरिवली स्टेशनला आला की तुम्हाला दोन किंवा एक दोन तीन प्लॅटफॉर्म क्रमांकच्या स- सरळ जायचं आणि तिथंच भेट. आम्ही हे दोन नंबर प्लॅटफॉर्मवर इथून सरळ जाणार आहे. साईडला लेफ्ट साईडला उतरायचं. चला तेव्हा मित्र, इथं चालत आलो आम्ही, आता इथून बाहेर निघतोय बघा. चला आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, आम्ही रिक्षामध्ये बसलोय. तीस तीस रुपये भाडं आहे रिक्षाचं. बघा आम्ही चौघ नाही.
भाडं पण तुम्ही कधी पण येऊ शकता.
तुम्ही कधी पण येऊ शकता. आज रविवारची खूप गर्दी आहे. चला बघू किती टाइम लागतो. चार किलोमीटर आहे इथून स्टेशनपासून. चला, आमच्या म्हातारा तिकडे बसल्यात पहिल्या रिक्षात, आम्ही या रिक्षात आहे. हे बघा, हे बारके, नाव काय तुझं?
बोल ना काहीतरी, बोल ना, नाव सांग ना.
कळत नाही काय करावं आता, अंधश्रद्धेमध्ये अडकलेले माणसं आहेत. हे बघा मित्रांनो, रिक्षाने इथं सोडतात, हे गेवराई बस स्टॉपच्या इथंच सोडतात रिक्षेवाले. आणि मग इथून आता सरळ जायचं. चला आपण जातोय सरळ, तिथं बोटचं तिकीट काढायचं आहे नावचं. चला हे बघा वॉटर किंगडम, इथं तिकीट काढतात बोटीचं आणि इकडं बोटसाठी ना जायचं तिकडं चालत. चला आपण तिकीट काढूया, बघू किती एक आहे. हे बघा शंभरचं तिकीट काढलं आहे, आठ तिकीट काढले आम्ही, शंभर शंभर रुपयाला आठशे रुपये. आहेच
उभा आहे ना माझ्या मागं.
तिकीट दाखव.
तिकीट दाखव भाई, हे देख.
हे बघा हार घातलाय तिकिटाचा. <laughs> हे बघा याचं स्वागत केलं आहे अनिकेतचं. <laughs> आठ तिकीट काढले तर चला आपण जाऊया. आहे कुठे गेले ते? हे बघा मित्रांनो फायनल तिकीट वगैरे सगळं काढलं आहे. आता आम्ही जातोय बोरिवली, इथून आलोय पॅगोड्याला जातोय. हे बघा इथं बोट आहेत. सिद्धू तुम्हाला काय बोलायचं आहे?
तुम्ही इथं पाहू शकता, तुम्ही पण या.
झालं? <laughs> हे बघा किती छान आहे, पुरे खाडी आहे मित्रांनो, गौराई खाडी. आता इथून जाणार आहे किती थोडं लांब आहे वाटतंय, अर्धा एक तासाचा रस्ता आहे वाटतंय बोटने. चला आपण निघूया, बोटमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. चला पुढे बोलूया. हे बघा मित्रांनो कबुतर, कबुतरच ना रे, किती छान उडतात बघा पक्षी. बघा मित्रांनो गाड्या वगैरे सगळ्या जातात त्या जाडीमध्ये बसून, कारण इथून मधून मधून जायला रोड नाही ना, म्हणून या गाड्या वगैरे घेऊन जातात. गाड्या वगैरे म्हणजे फक्त बायकाच असतात, बाकीच्या गाड्या नाहीत, टू व्हीलरच गाड्या जातात फक्त, म्हणून एवढ्या मोठमोठ्या जहाज आहेत या. हे बघा. तर चला आता हे अशा बोर्ड बघून असं वाटतं की सव्वीस अकराची आठवण येते. पाहू शकता हे बघा किती सुंदर ते बघा ते पॅगोडा विपस्सना केंद्र, तिकडेच आपण जाणार आहोत. चला आता बोट पकडूया, तिथं पुढून बोट भेटणार आहे. हे बघा मित्रांनो पाठीमागे विपस्सना केंद्र पॅगोडा.
बोल बोल, काय आवाज आहे ना, काय आवाज आहे ना?
हे बघा मित्रांनो आम्ही एवढे जण आलो आहेत, अजून दोन जण येणार आहेत, आत्या येणार आहे आणि मेवना येणार आहे, दाजी येणार आहेत आणि भासा येणार आहे. हे बघा मित्रांनो ही बोट आहे, या बोटने जातोय आता आपण. ते पहिल्या बोटमध्ये नव्हतो, ती गाड्याची बोट होती, दुसरीकडे जाणार होते, आता इथं जात असताना. बघा भरती होणं चालू आहे बोटचं. हे बघा बोटमध्ये सगळी सुरक्षा आहे, जे पव पोहता येत नाही त्यांना त्यांना हे बांधणार, सगळी सुरक्षा आहे, असं कोणीच नाही की ते पव डुबतील इथं.
कसा पोहोचतो? पगड्याला पाहुणा बापाला.
काय बोलायचं तुम्हाला?
काय तुम्ही पण या, एन्जॉय करा.
ते तर येणारच ना.
पगडा बघा, पगड्याला पाहुणा आणि
बघा फायनल बसलो आम्ही बोटमध्ये, आता जाणार आहोत. भरती होती गाडी हळूहळू. ही फुल झाल्यानंतर निघणार आहे बोट. चला दाखवतो तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये शेवट पण चला. हे बघा मित्रांनो, आपले जहाज निघाले, आता टर्निंग घेते.
जहाज बुकिंग केला आम्ही, मिस्टर बिस्टाने व्हिडिओ काढतोय.
ह्यावेळी पूर्ण जहाज मीच बुकिंग केलं आहे, पण लोकांना बसलो जाऊ द्या म्हणलं, बसू द्या, माझा लय मोठा आहे ना म्हणून.
ऐसे गरीब लोग आ जाते.
तर
काय मोठं आहे तो भाई?
देईल. <laughs> बघा जाते बघा पॅगोडाच्या दिशेने. बघा समोर पॅगोडा आहे.
अरे तुरतुरा दे ना.
चला हे बघा, बाकीच्या बोट बघा कशा पळत आहेत दना दना. तुम्ही पाहू शकता मित्रांनो किती चांगला व्ह्यू दिसतोय इथून. जिथून आपण बसलो तिथून ते पॅगोडापर्यंत जाण्यासाठी पूर्ण पंधरा ते वीस मिनटं म्हणजे अर्ध्या तासाच्या आसपास लागतात असा अंदाज आहे. एवढा वेळ लागतो. असं सरळ सरळ जाता येतं, पण ते सरळ सरळ नेत नाहीत, आडवी तिडवी नेतात बोट. ते काहीतरी त्यांचं या असेल रिझन न्यायचं त्यांचं. हे बघा एकटे एकटे खायला लागलेत, मला काय देत नाहीत,
I like this.
संपल्यावर द्यायला लागलेत बघा.
कांडवाय.
बघा मित्रांनो बोट किती फास्ट पळतीये. हे बघा आता तुम्हाला दाखवतो. आता आम्ही पोहोचलोय जवळजवळच. मला आता दिसत आहे पॅगोडा विपस्सना केंद्र. भारत देशातील सगळ्यात मोठं विपस्सना केंद्र म्हणजेच हेच पॅगोडा. हेच आता आपण बघण्यासाठी जाणार आहोत. चला व्हिडिओमध्ये शेवट पण बघा किती छान व्ह्यू दिसतोय मित्रांनो, खूप सुंदर. तिकडे घेतो
हे काय तुम्ही बघा बघू शकता.
बघा नाही पॅगोडा बघू.
So nice.
हे बघा मित्रांनो, आलो जवळजवळ पॅगोडाच्या. चला आता उतरणार आहोत.
तेरे बिना ही जीना है, तेरे बिना ही. हात घातला मध्ये या अंकलांनी व्हिडिओ काढून काढून
हे बघा मित्रांनो, सगळे उतरायला लागलेत खाली. आमच्या दोन म्हाताऱ्या तीन म्हाताऱ्या उतरल्या खाली, बाकीचे उतरायला लागलेत. लालू प्रसाद चला उतरतोय आम्ही खाली. हे बघा मित्रांनो, आम्ही जहाजमध्ये उतरलोय. हे सगळे आपले गँग आहे. समोर आहे पॅगोडा विपस्सना केंद्र. हे बघा मित्रांनो, मी नेहमी एकटा कुठं पण फिरत असतो, पण म्हणलं आज सुट्टी आहे तर सगळ्या फॅमिलीला घेऊन फिरावं, म्हणून मी आलो फॅमिलीला घेऊन फिरायला. तर चला आता आपण जातोय पॅगोडाच्या दिशेने. चला किती जण आहे ना? चार पाच जण आहेत ना?
आठ जण आहेत आज पण सगळे.
आठ जण आहेत बघा. <laughs> इथं मच्छीमारांचं बोटी ठेवल्यात, इथं त्यांचे बोट पण तिथं झाकून ठेवली. मग निळ्या साडीवाली माझी आत्या आहे, गुलाबी साडीवाली माझी वहिनी आहे आणि व्हाईट साडीवाले माझे भावाचे सासू आणि माझी आई आहे.
हे बघा मित्रांनो,
किती सुंदर पूर्ण हिरवागार आहे, पाहू शकता. इथं फॉरेनर पण येऊन बसलेत. चला जातोय पुढं पुढं. हे सगळे वेस्ट इंडिज अमेरिकन सगळे इथं ठेवून बसलेत बघा. विपसना केंद्र पॅगोडाला बघण्यासाठी. चला मित्रांनो, आम्ही तिकीट वगैरे सगळे चेक केलेत. ते एक लहान पोरगी आहे, तिचं पण तिकीट काढायला सांगताय म्हणून सिद्धू परत गेला तिकीट काढायला. बघा इतके राहिलं, सिद्धू तिकीट काढायला गेलाय. इथं बघा टाईम टेबल लिहिला आहे. हा टाईम टेबल आहे मित्रांनो, या टाईम टेबलमध्ये इथे आले पाहिजे परत जाण्यासाठी. चला आपण जाऊया. संध्याकाळची शेवटची फेरी ही सहा वाजता असते. सगळी कंपनी आपली कंपनी म्हणजे फॅमिली. आता सेतू येतोय तिकीट काढून लहान पोरीचं. चलो
लस्सी, छास, निंबू पाणी, फ्रूट ज्युसेस, आंबा व काकडी.
तर जातोय आम्ही हॉटेलमध्ये बसायला जेवायला. आम्ही जेवण पण आणलं, इथून पण काहीतरी घेऊ.
कर फूड स्टॉलतर्फे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आम्ही आपल्या सेवेसाठी नेहमी.
चला हे बघा मित्रांनो, जेवणाला सुरुवात झाली. आम्ही सगळे जेवायला बसलोय. <laughs> हे बघा, हे बघा तिखट लागून पण ते हिरव्या मिरच्या खाताय कच्चीच. <laughs> इकडे चालले भुरकी चपाती भजे खाणं.
ए ऑर्डर करा.
चला आता तीन मिसळ आणि एक फ्राईड राईस येणार आहे. चला बघा मित्रांनो, आम्ही मिसळपाव मागितला आहे जेवणासाठी. सगळे जेवायला बसलो आम्ही. जेवण बिवण करून तिकडे जाणार आहोत फिरायला. चला जेवण झाल्यावर भेटू आता. चला
हा बंद आहे, बंद आहे, बंद आहे ते.
हे बघा मित्रांनो, आमचं फायनल जेवण वगैरे झालं आहे. चालू आहे चालू आहे.
अरे बंद आहे बघ पहिलं.
आता तुला माहिती का मला माहिती, मी काढतोय ना. सो फायनली मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता आम्ही चाललोय त्याच दिशेने. पाहू शकता किती मोठं आहे
स्वयं तुम्ही बघू शकता. असं बोलायचं.
Pagoda विपश्यना केंद्र.
वल्ला बीबी बिस्मिल्लाह इल्ला
तर चला तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. चलो हे काय पण बोलताय यांच्याकडे लक्ष नका देऊ.
अल्लाह अकबर.
हे बघा मित्रांनो, इथे तलाव बघा किती मोठा आहे. खूप मोठे खूप मोठा आहे तलाव आहे. चला हे बघा पूर्ण हिरवगार आहे, पूर्ण झाडं वगैरे लागलेली आहेत. इथं मीटर आहे, इथे लाईटिंग वगैरे असतील. किती सुंदर सुंदर झाडं फुलं आहेत बघा. खूप म्हणजे खूप सुंदर.
मित्रांनो, ते तलाव बनवले आहे, त्याला पन्नी लावली आहेत, कारण ते पाणी आटत नाही, ते भीती आहेत ना त्या फुटत नाहीत, त्याच्यामुळे ते पन्नी लावून ते तयार केलं आहे. बघा किती पाणी अजून तसंच आहे. त्याच्यावर काहीतरी बनवत आहे. सोलर पॅनल लावलं आहे बघा, सगळं उजेडासाठी. चला आपली पब्लिक गेली पुढे. सोलर पॅनल लावलं आहे ते, तर निळा हे काय असतं काय माहीत, मला पण नाही माहीत. गावाच्या आठवणी यायला. <laughs>
अरे व्हिडिओत नाही निघला आपल्या ह्याच्यात.
पाणी के किनारे से दूर रहे, कारण इथं तलाव अजून पाणी नाही याच्या आहे थोडंफार आहे, याच्यापासून लांब राहा म्हणतात ते. हे बघा मित्रांनो, या डोंगराच्या बाजूला ही जाळी लावली आहे, कारण हे दगडं असे खाली कोसळले नाही पाहिजे. दगडं ठेवलेत, बघू शकता किती छान छान फुलं आहेत. कचरा वगैरे करू नका. हे बघा फुले द्यायला. हे आंब्याचं झाड आहे.
या बघा इकडे बघा.
सगळ्यात खूंखार जानवर राहते.
इकडं बघा सगळे म प्राणी राहतात इथं.
अरे माणसं राहते तिकडे.
थांब एक मिनिट. इकडे बघ.
हे बघा ते चिकूचे झाड आहेत. हे बघा मित्रांनो, आपण आलो फायनली. हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो विश्व विपश्यना केंद्र पॅगोडा. किती सुंदर दिसतोय बघू शकता मित्रांनो. मी आता सगळ्यांचे फोटो काढतोय, फॅमिलीचे, आपल्या सगळ्या आत्या, आई, वहिनी, मामी यांच्या सगळ्यांचे मी फोटो काढतोय. बघू शकता किती सुंदर दिसतंय हे पॅगोडा विश्व विपश्यना केंद्र. हे बघा मित्रांनो, मी सगळ्यांचा सेल्फी घेत आहे. सगळे फॅमिली आपल्याला आली पाहिजे, जेवढे आपण आलो तेवढे पाहू शकता. आता फोटोमध्ये पहा, हे सगळे दिसत आहे, व्हिडिओमध्ये नाही दिसले सगळे. अजून येणार आहेत, आत्या येणार आहेत, दाजी येणार आहेत, भासा पण येणार आहे, सगळे येणार आहेत. हे बघा मित्रांनो, विश्व विपश्यना पॅगोडा किती मोठा पॅगोडा आहे. आता हे बघा वहिनी, दाजी आणि त्यांची लेक हे सगळे. आणि पॅगोडा बघा किती सुंदर दिसतोय, किती सुंदर आहे बघू शकता मित्रांनो. पूर्ण गोल्डन टेम्पलच वाटतंय, जे पंजाबला आहे तसं गोल्डनच दिसतंय सगळं सोन्याचं. पण हे गोल्डन नाही आहे मित्रांनो, कलर मारलेला आहे त्यांना तसा, गोल्डन काहीच नाही याच्यामध्ये. पाहू शकता मित्रांनो, हे आहे सगळ्यात मोठं स्तूप, विश्व विपश्यना पॅगोडाचं सर्वात मोठं स्तूप आहे. किती सुंदर दिसतंय तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे. आणि हे बघा आतमध्ये डिझाईन वगैरे बघा चक्रामध्ये, खूप म्हणजे खूप असं छान पद्धतीने डिझाईन वगैरे केलेलं आहे. विश्व विपश्यना पॅगोडा, उगाच त्याला विश्व विपश्यना असं नाव दिलेलं नाही. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने त्याचा आकार पद्धतीने खूप म्हणजे खूप छान पद्धतीने बनवलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशा पद्धतीने यांचा आकार तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कृपया इस धर्मस्थळ पर बघू शकता. इथे चेकिंग वगैरे होत आहे बॅग वगैरेची.
विश्व विपश्यना पॅगोडा ग्लोबल विपश्यना मुंबईतील गोराई येथे उभारण्यात आलेला जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. बुद्धांच्या स्मृतिचिन्हांची जपणूक करण्यासाठी दोन हजार वर्ष प्रथमच हा पॅगोडा बांधण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा पॅगोडा दोन हजार वर्षामध्ये पहिल्यांदाच असा पॅगोडा आपल्या भारत देशामध्ये बांधण्यात आला आहे आणि तेही मुंबईमध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये आहे. तसेच विपश्यना ध्यान धारणेची ओळख व्हावी याची निर्मिती केली आहे. विपश्यना ध्यान धारणेची ओळख व्हावी म्हणून पूर्ण विश्वामध्ये त्याच्यामुळे या विश्व विश्व विपश्यना पॅगोडाची स्थापना करण्यात आलेली आहे, निर्मिती करण्यात आलेली आहे. दरवर्षी या पॅगोडाला एक पॉईंट पाच ते दोन हजार पर्यटक भेट असतात भेट देत असतात. तर डॉक्टर आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने काही दिवसात ही पर्यटक संख्या पाच हजाराच्या पुढेही जाते. महाराष्ट्रातील सात आश्चर्य निवडलेले आहेत. जून दोन हजार तेरामध्ये निवडण्यात आलेल्या महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी विश्व विश्व विपश्यना पॅगोडा हे प्रमुख आश्चर्य ठरले आहे. मित्रांनो, सात आश्चर्यापैकी विश्व विपश्यना पॅगोडा हे देखील त्या सात आश्चर्यामध्ये नमूद झालेले आहे. आता आपण पाहूया विश्व विपश्यना पॅगोडा सर्वसाधारण माहिती आपण पाहूया. ध्यान कक्ष पॅगोडा, ठिकाण गोराई बोरिवली, पश्चिम मुंबई. बांधकाम सुरुवात इसवी सन दोन हजारमध्ये याची बांधकामची सुरुवात झाली होती. पूर्ण इसवी सन दोन हजार आठमध्ये पूर्ण झालेलं आहे, तरी पण त्याचं काम बाकीच होतं मित्रांनो. उंची वास्तुशास्त्रीय तीनशे पंचवीस फूट, जे सगळ्यात मोठं तुम्हाला स्तूप दिसतंय ना ते तीनशे पंचवीस फुटाचं आहे मित्रांनो. त्याचं बांधकाम कोणी केलंय ते इथे लिहिलंय. वास्तुविशारद परवेज दुम सिया एन आर वर्मा, चंदूभाई सोमपुरा. मित्रांनो, जे काम करणारे होते ना ते गुजराती होते. गुजराती मारवाडी बोलतात ना, मारवाडी जे सोनार असतात ते होते. रचनात्मक अभियंता Nandeep building centre N P P C P L Aurangabad, जे आताचं संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर. आता आपण पाहणार आहोत रचना. तर चला आपण रचनाकडे पाहूया. पॅगोडा समोरील भव्य बुद्ध मूर्ती सुद्धा आहे. मुख्य द्वाराचे रात्रीचे दृश्य. एकाच वेळी आठ ते दहा हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. पॅगोडाच्या कळसाची उंची एकोणतीस मीटर असून भूरोधक भूकंपरोधक. त्या विपश्यना शिबिर पॅगोडाच्या आतमधील ध्यान विपश्यनेच्या भव्य कक्ष. पॅगोडामध्ये असलेल्या गौतम बुद्धाच्या स्मृतिचिन्हातून परावर्तित होणाऱ्या तरंग लहरी विपश्यना करणाऱ्या साधकांना त्यांच्या ध्यान धारणेत सहाय्य करतात आणि मनशांतीच्या शोधात असणाऱ्या साधनांना आध्यात्मिक आनंद देतात. तिथं जाण्यासाठी प्रवास मार्ग मित्रांनो सांगत आहे. बोरिवली पश्चिमकडून बेस्ट बसने गोराई खाडीजवळ जाणे, तेथून एक्सल वर्ल्डकडे जाणाऱ्या लॉ एक्सल वर्ल्डकडे जाणाऱ्या लॉन्चने पुढचा प्रवास करणे. मित्रांनो, गोराईकडे गेलं ना, मग तिथून पुढे तुम्हाला त्याला एक खाडी आहे, त्या खाडी खाडीमधून तुम्हाला बोटने जावं लागतं. तर त्या बोटचं तिकीट आता सुमारे दोन हजार पंचवीसमध्ये सुमारे शंभर रुपये आहे. ते पहिलं पन्नास रुपये होतं, तर आता त्याची प्राईस शंभर रुपये झालेली आहे. मित्रांनो, चित्र दालन, प्रवेशद्वार, प्रवेशद्वारातून पॅगोड्याचे दृश्य, पॅगोड्याच्या समोर बाजूस असलेली बुद्धमूर्ती, पॅगोड्याच्या. हे बघा, आई, आत्या आणि मामी, आणि इथे पण आहे. पाहू शकता मित्रांनो, आत्या, दोन आत्या आहेत, आई आहे, वहिनी आहेत त्यांच्या भा. चला मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये जाणार आहोत. चला, याच्यामध्ये प्रवेश करतोय आता आपण. चला. हा, हे बघा मित्रांनो, उगाच या ठिकाणाला महाराष्ट्रातील सातवा आजोबा म्हणत नाहीत. एक नाही, दोन नाही, तब्बल दहा हजार लोक इथं विश्व विपसना म्हणजे विपासना करू शकतात, इथं ध्यान साधना करू शकतात. ते चक्र दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? ते चक्र, त्याच्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि इथं तब्बल दहा हजार लोक इथं ध्यान साधनेसाठी एक संगती बसू शकतात, एका वेळी दहा हजार लोक. बघा, एवढं मोठं विपासना केंद्र आहे. उगाच याला विश्व विपासना पॅगोडा म्हटलं जात नाही. हे बघा, इथे सगळे आपली फॅमिली आलेली आहे आतमध्ये बघण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती मोठं विपासना केंद्र आहे ते. तर आता आपण जातोय बाहेर. तर चला, तुम्हाला दाखवलं आहे किती मोठं हे विश्व विपासना केंद्र आहे पॅगोडा. तर चला, आता आपण बाहेर जातोय फिरायला. हे बघा मित्रांनो, सगळे फॅमिली मेंबर आलेले आहेत. सगळ्यांना बोललो एक संगती चला, व्हिडिओमध्ये घेतोय तुम्हाला सगळ्यांना. तर आता आम्ही जातोय पुढच्या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, इथं बुद्धांचे पाच रूप दिलेले आहेत. ते पाच रूप आहेत बुद्धांचे, तिथं नावं पण लिहिलेले आहेत. शक्य झालं तर वाचून पण दाखवतो. आकाश देवता, आकाश म्हणजे प्रत्येक पाच देवता, प्रत्येक एक देव आहे बुद्धांच्या रूपामध्ये. बुद्ध कधी स्वतःला म्हणले नाही की मी मार्गदाता, मी फक्त मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. हे बघा, सगळे फॅमिली मेंबर मिळून इथे पाच देवां देवतांच्या इथे फोटो काढतोय आम्ही. म्हणजे मी व्हिडिओमध्ये घेतला आहे, फोटोमध्ये सुद्धा घेतलेला आहे, पाहू शकता.
हे बघा, इथं पाण्याचा फवारा होता. आम्ही इथंही देखील फोटो काढला सगळ्या फॅमिली संगती. सयाजी उ बाखीन ही अशोक स्तंभ इथं उभारण्यात आलेला आहे. वरती चक्र आहे, अशोक चक्र आणि अशोक स्तंभ देखील आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर दिसते. मी तुम्हाला दाखवतो कॅमेरा फिरवून. हे आहे ग्लोबल विपसना पॅगोडा, किती सुंदर बनवलेला आहे. तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पुढे पुढे शेवट राहा. शेवट सगळ्यात वरती आहे ना मित्रांनो, डायमंड ठेवला होता, पण तो आता डायमंड दिसत नाही. असू पण शकतो, पण मला दिसलं नाही, असेल तिथे, पण तिथं डायमंड ठेवलेला आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. बघा मित्रांनो, असं वाटते की हा बंग एक चीनचंच, चीन किंवा जापान, चीनचंच मित्रांनो, जापानला असं नसते, हे चीनचंच वाटते मित्रांनो. हुबेहूब चीनची कलाकृती इथं उभारण्यात आलेली आहे. विपसना केंद्र म्हणजे बॅ पॅगोडा येथे इथे सौर ऊर्जाचे प्लेट लावलेले आहेत मित्रांनो. सगळी लाइटिंग ही सौर ऊर्जाद्वारे या पॅगोड्याला पुरवले जाते, कारण हे पाण्याच्या मधोमध आहे मित्रांनो. तर याला लाइटिंग पोहोचवणं जरा अवघडच आहे. अवघड म्हणा सोपं होऊ शकतं, पण सौर ऊर्जाच्या प्रमाणे ह्या ग्लोबल विपसना पॅगोडाला त्या सौर ऊर्जाच्या प्रमाणे इथं लाइटिंग पोहोचवली जाते. बघा, इथं सगळी सुविधा केलेली आहे, पण इथं पाचच्या नंतर थांबवू देत नाही, शेवट शेवट पाच वाजेपर्यंत, कारण पाच वाजता एक बोट येते परत घेऊन जाण्यासाठी. जेवढे इथं जन संख्या थांबलेली आहे, तेवढी जनता थांबलेली आहे, त्या सगळ्यांना पाच वाजता बरोबर इथं हे खाली करावं लागतं पॅगोडा. पाचच्या नंतर इथं कोणालाच थांबवू देत नाही. बघा मित्रांनो, मी घंटी वाजवतो इथे, खूप म्हणजे खूप छान असं वाटतंय. पाचच्या नंतर इथं कोणालाच थांबू देत नाही, तर कोणी असो, फक्त इथं जे जे कामगार आहेत त्यांनाच थांबू देत असतील, किंवा तेही नसतील थांबत, सिक्युरिटी गार्ड थांबत असतील, बाकी कोणी नाही. जे पर्यटक येतात त्यांना अजिबात इथं थांबू देत नाहीत. बघा मित्रांनो, इथं पंजा, हाताचा पंजा आहे आणि इथं सगळ्यात मोठी मूर्ती बनवण्यात आलेली आहे गौतम बुद्धांची, तेही मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची, पाहू शकता किती सुंदर आहे. खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती इथं स्थापन केण्यात आली करण्यात आलेली आहे. ही वाटते की इथं बनवलेच आहे असं वाटते. आणि हे बघा, जे मेन आहेत ना, श्री सत्यनारायण गोयंका एव श्रीमती इलाजची देवी गोयंका यांनी हे पॅगोडा विपसना केंद्र उभारण्यात आलेलं आहे त्यांच्या निधीतून. त्यांनी सगळा पैसा या ग्लोबल विपसना केंद्र म्हणजे पॅगोडाला बनवण्यात दिलेला आहे, बनवण्यासाठी दिलेला आहे. तर चला आता आपण निघत आहोत आपल्या घराच्या दिशेने. बाय. सो फायनली गाईज, कसा वाटला तुम्हाला ग्लोबल विपसना पॅगोडा इथला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्या पॅगोडाला कसं जायचं मी तुम्हाला सांगतो.
बोरिवलीला जायचं, बोरिवली स्टेशन. तर बोरिवली तुम्हाला माहीत नसेल तर दादरला जायचं ट्रेननी. ट्रेनचा प्रवास सांगतोय मी. दादरला जायचं, दादरहून वेस्ट लाईन वेस्टर्न लाईनला जायचं, तिथून बोरिवली किंवा कुठलीही वसई या साईडला जाणारी ट्रेन पकडायची आणि तिथं बोरिवलीला उतरायचं. तर बोरिवली ईस्टला जायचं, तिथून बस किंवा रिक्षा तुम्हाला दोन्हीपैकी काहीही लागेल, तुम्ही त्यापैकी कशानेही जाऊ शकता. नंतर गोराई हे नाव आहे त्या बो बोरिवलीहून गेल्यानंतर गोराई हे बोलायचं. गोराई म्हणलं की तुम्हाला तिथं सोडणार. मग तिथून गोराई खाडी आहे मित्रांनो, ते गो गोराई खाडी पार करावी लागते. तर तिथं एक बोटचं तिकीट आहे, तर ते बोटचं तिकीट शंभर रुपये आहे एका जणाचं, प्रत्येकी शंभर. तर एवढं तिकीट आहे त्या बोटचं. तर तुम्हाला जायचं असेल तर त्या बोटचं तिकीट काढावं लागेल. नंतर तिथून पुढे तुम्हाला एक रुपयाही खर्च लागणार नाही. तेच बोट तुम्हाला परत घेऊन येईल तुमच्या ज्या तुम्ही जिथून बोटमध्ये बसलात ना त्या ठिकाणी परत तुम्हाला ती बोट घेऊन येईल. ते प्रत्येक फक्त आणि फक्त पाच वाजेपर्यंत चालू असतं मित्रांनो. तर तुम्हाला फिरायचा असेल पॅगोडा तर सकाळी घरून लवकर निघा, सगळे जेवणा जेवणाची सगळी व्यवस्था करा. जेवण गिवण तुम्हाला पहिलंच करावं लागेल. तुम्हाला दाखवलं मी कुठं जेवण करायचं काय करायचं, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा ॲड्रेस दिला आहे तर नक्की पोहोचा. त्या ब रिक्षा तुम्हाला चाळीस रुपये घेईल, चाळीस किंवा तीस रुपये असं घेईल. बसचा मला अंदाजा नाही, मी बसनी आता गेलेलो नाही, मी पाहिलं मी रिक्षाने गेलो आहे. ती रिक्षा चाळीस रुपये घेतो प्रत्येकी एका जणाचे. तर तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच हा खूप छान ठिकाण आहे मित्रांनो. पण सकाळी लवकर निघा, तिथे सा आठला किंवा नऊला पोहोचा, कारण तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल पॅगोडा. पॅगोडा हा खूप मस्त आहे बघण्यासाठी, बघण्यासाठी खूप छान ठिकाण आहे तुम्ही मित्रांनो. तर नक्की तुम्ही जा बघायला, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्हाला खर्च वगैरे सगळं सांगितलं आहे, तुम्हाला किती आता काय खर्च लागेल ते तुमच्यावर आहे, तुम्हाला किती उडवायचा काय उडवायचा आहे तुमचा प्रश्न राहिला. आमचा आम्ही खर्च नाही सांगितला कारण आम्ही खूप जण होतो. तर प्रत्येकी शंभर रुपये ती बोटचं तिकीट आहे तिथे त्या स-, गोडाई खा गोराई खाडी पार करण्यासाठी. तर तुम्ही नक्की जा, नक्की बो पॅगोडा विपश्यना केंद्र, विश्व विपश्यना पॅगोडा हे नक्की बघण्यासाठी तिथे पोहोचा, एवढंच मी सांगू इच्छितो. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. नमो बुद्धाय, Jay Bhim, जय भारत, Jay Sanvidhan. चला बाय.